स्त्री पुरुषाला स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी या गोष्टी 100% करतातच. पुरुषांनी एकदा वेळ काढून नक्कीच बघा. नमस्कार मित्रांनो, स्त्रिया पुरुषांना वेगवेगळ्या पद्धतीने आकर्षित करतात. जेव्हा पुरुषाला एखादी स्त्री आवडते तेव्हा तिला आकर्षित करण्यासाठी तो तिला जे आवडतं ते करण्याचा प्रयत्न करत असतो, तिला नाराज करत नाही. तसेच पुरुषाला आकर्षित करण्यासाठी स्त्रिया देखील विविध मार्ग अवलंबतात, तेच या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे स्त्री तिचं भव्य सौंदर्य खुलवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. पुरुषाला आकर्षित करण्यासाठी ती कशी आकर्षक दिसेल याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करते. तिची फिगर, तिचे केस व्यवस्थित ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. स्त्री तिची हलकी बट, काळजात घातलेले पाणीदार डोळे त्याने स्त्रीला आणखी सुंदर बनवतात. तुम्हाला तिला पुन्हा पाहावेसे वाटेल. व्यवस्थित फिटिंग केलेले कपडे तिचं ते रूप आणखी आकर्षित करतात. नंबर 2, स्त्री आवडत्या पुरुषाला भेटण्यासाठी आणि त्याच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा नेहमीच प्रयत्न करते. नंबर 3, तिच्या आवडीच्या पुरुषाला आकर्षित करण्यासाठी त्याच्या आवडीनिवडी छान नक्कीच पदार्थ करते. स्वतः त्याच्या आवडीचाच जेवण बनवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. नंबर 4, खूप गोड बोलण्याचा प्रयत्न तुमच्यासोबत करेल. तुमच्यासोबत पिकनिकचे नियोजन करेल. तुमचं मन जपण्याचा नेहमीच प्रयत्न करेल. चित्रपटात ज्या गोष्टी होतात त्याच तुमच्यासोबत करण्याचा ती प्रयत्न करत राहील. नंबर 5, विविध कलागुण दाखवण्याचा प्रयत्न करेल. पुरुषांना वेगवेगळे कलागुण सादर करणाऱ्या स्त्रिया नेहमीच आवडतात. उदाहरणार्थ कम्प्युटरचे नॉलेज किंवा शिलाई मशीनचे काम असे वेगवेगळ्या क्षेत्रात निपुण असणाऱ्या स्त्रिया पुरुषांना नेहमीच आवडतात. त्याच्यामुळे ती नेहमीच कला दाखवण्यात प्रयत्न करेल. स्त्रियांचे डोळे एकदम तीक्ष्ण असतात आणि त्या तुमची नजर लगेच ओळखतात. याचबरोबर त्याच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवणे, त्यांच्याविषयी जाणून घेणे, त्यांना काय आहे नको ते पाहणं, या काही गोष्टी आहेत ज्या त्या आपल्या आवडत्या पुरुषांबरोबर नक्कीच करतात. अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत ज्या पुरुषांना आकर्षित करण्यासाठी महिला करत असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.